काल काय केलं मग तुमच्या सुनानं गोडधोड जेवायला वटपौर्णिमेचं? मला कशाचं बाई गोडधोड जेवायला, सकाळ संध्याकाळ सून चपात्या बनवून ठेवती, त्याच खायच्या. नादर सणावाराला पुरणाच्या पोळ्या, खीर, पुरी असं काय करावं तर एवढा एवढा शिरा केला आणि मला ते दिला बी नाही. काही म्हणा वहिनी, पण मला तर वाटायले ती माझ्यासोबत हटकूनच करायली. तिला डायरेक्ट म्हणता येईना ना हो, माझ्या नावानं 5 एकर शेत आहे ना, म्हणून माझ्या संग हटकून तशी वागायली, म्हणजे म्या कदरून घर सोडून जा. पोराला म्हणायला गेलं तर पोरगं म्हणतंय, आई गुणानं बस, तुझा संसार झाला, सुनाच्या याच्यात नाक खुपसू नको आता, असं म्हणते हो मला. पण मी बी तिचा प्लॅन कसा फेल करतो बघा ना आता. मी बी तिची सासू हाव, मी बी लय चॅप्टर हाव. नाही जाता जाता शेताच्या सातबाऱ्यावर लेकीचं आणि जावयाचं नाव टाकलं ना तर मो बी नाव राधाबाई नाही. मग खाणंच किती आहे हो, एरी दोन तीन भाकरी आणि सणावाराला पुरणाच्या पोळ्या जर केल्या तर चार पाच पुरणाच्या पोळ्या खातो. चावत नाही हो, दाडा पडल्यात सगळ्या, नाही तर अजून दोन तीन खात होतो.